चला, ते जनाला फोन करते, यांचा डबा नेऊन देते वावरात. मी त्याला तंगाडून देते तिकडं तिकडं, म्हणजे मला वेळ टाईम भेटेल. हॅलो.
हा, बोल ना.
कुठे?
काय नाही, बसलो होतो.
ईद मी मळ्यात चालली मनोरा डबा द्यायला.
मग?
मग त्याला देते ना कामावर काढून. ये मग तू.
हा का?
हा.
लवकर जाईन मग.
चालली ना.
नक्की का?
नक्की चालली मग डबा घेऊन चालली मी.
बरं बरं. त्याला आहे ना मग डबा देऊन कामावर काढून दे, म्हणजे कसं संध्याकाळ आपल्याला टाइम राहील.
हा.
हा.
हा. तू ये पटकन लवकर.
बरं, जाय मग. फोन कर मला लगेच. हा.
हा.
बरं.
हा. घरीच पाय करले बाबा. वजन झोपलं का? हो. उठता काय?
काल लय थकलो, लय कंटाळा झाला, रात्री नाही झालं.
हा.
घरी झोप येत नाही, लय मासं तडतड करते म्हणून रानात जाऊन मस्त झोपा.
हा, मग बरं केलं ना.
काय होतं मग?
हे डब्बा आणला तुम्हाला.
आजच्या दिवस घेतो खाडा करतो.
का आला खाडा? तेवढे पैसे येतात का?
हा, ते म्हणत अबे.
खाडा करतो. आपलं उद्या गाडीचा हप्ता आहे, काय खाडा बिडा नाही, कामाला जायचं.
गाडी नको सांगू, एवढं मोठी नाही आपण.
नाही का?
लय ते गरीब आहे.
घर रंग करता काय सांगा मला.
लय कंटाळा आले का?
आपण उद्या बाजार आहे, आता आपल्याला आपला गॅस संपत आला. हा.
खरं तू म्हणते
मग एक दिवस घरात आपलं उपाशी मर लागल.
जातो मग. जातो बाय. काय झालं तुझ्या करता मी ना रात्रंदिवस कष्ट करतो.
म्हणजे हा.
मध्ये मध्ये.
तुझ्या करता ना मी रात्रंदिवस कष्ट करतो.
हा.
मग फक्त एक आहे, माझी बायको खुशी खुश म्हणजे चांगली खुशीत राहा म्हणून मी रात्रंदिवस काम करतो.
मी लय खुशी, लय खुशी.
हा,
हा.
हसू नाको मला लगेच काम डोळत जात. आता जाऊ दे, बायको हसती ना.
यायच्यात,
म्हणजे नाही म्हणता तुझ्या करता मी रात्रंदिवस सिमेंटाचं काम करतो, पण मला त्याचं काय लहान पण मला मोठ्या आहे.
हं.
माझी बायको सुखात राहावा आणि मजात बसून खावा, मला फक्त एवढं आवडतं मला. मी माझी वाका नाही पाहत, मी सगळं तुझ्या वाका पाहून काम करतो.
हा.
हं?
मग
जाऊ का मग?
हा जा, मी डब्बा आणला, पिशवीत घेऊन जाई.
हा हा, मग तू तू तुझ्या घरी लवकर हं?
हा, जाते मी घरी.
काय काम काय आणलंय?
कारण का तुझी भाजी आणली.
हा, तुला म्हणलं मला बेसन करत आलं, मला बेसन लय आवडत, त्या दिवशी लय भारी बेसन केलं.
अहो रात्री बेसन खाल्लं ना तुम्ही, दोन टाइम बेसनच खाता बाई.
हा, मला रोज बेसन असलं तरी आवडत.
नाही, शेपूची भाजी केली, सुकी केली पण पातळ नाही केली, डब्यातून सांडते ती.
हा जातो मग. मग परत आहे ना टाइम झाला मला, मग किती नाही काम.
हा जा मग.
जातो.
आणि घरी कोणी संध्याकाळी या.
घरी मला परत 8-9 वाजता का कारण आहे ना, आज ते काम नाही ना, त्याकरता मी कटाळा करता म्हणून तेवढं काम होतं का नाही, त्याच्यामुळे कटाळा करता.
हा, मला माहिती तुम्हाला संध्याकाळच होते. हा, उद्या राहा घरी, उद्या मग बाजारात दिवस आहे ना, मग उद्या पेमेंट होईल तुमचं.
हा हा जातो मग आता कोणी जातो असंच तर सायकल घ्यायचं चालू होतं, पण सायकल नाही घेत आता ना, पहिले गॅस भरून मग सायकल घेऊ, जुनी पाणी सायकल घेऊ काय.
हा हा, सेकंड घेऊ आपण एखाद.
चालेल, जाऊ का?
हा,
चालेल.
गेला त्याला आराम करायचा होता, गेलं बी कसं काढून जनाला फोन करते.
बायको मला लई खराब काढून घेते आज आहे ना, जाऊन बायकोच्या विरोधातच वागवतो. आज आहे ना कामावर जात नाही. बायको काय करते मला फक्त एवढं पाच एवढे पैसे कमी तो बायको ते पैसे करतेच काय? बरं मी रोज पाहतो तर वटे खाली हाडकं हाडकं पडेल राहतं. मला तर मिरची धड नाही, ते मटण कोण खाते कोण मजा करते. आज आहे ना बायकोला पाठलागच करतो, उचलून पडतो जातो जातो बायको मागच जातो. आता तिच्या मला हा गेलाय काम, पण मला शिरपा माझ्या आज आहे ना काय काय ना, मी चोरी करून तिला पैसे आणि जर काय खोटं निघालं तर, पण मग आहे ना बायकोचा पाठलागच करतो आज.
मला दिलं कसं काढून देत, आज घरीच राहणार होता, पण आता जनाला फोन करते. हॅलो.
हा बोल ना.
हा, गेले बरं का ते कामाला.
गेले का?
हा, त्याला काय ते घरीच राहणार होता, पण त्याला काढून आता.
बर बरं आलं दिलं काढून.
हा
ते असा वेळ देत नाही आपल्याला.
हा, ते मग आज संध्याकाळी 9 वाजता मला घरी यायला.
हा का?
हा
हा, मग तर लय भरपूर वेळ आहे आपल्याकडं.
हा
आज काय मग माझ्याच महाराज काय मग काय
हा, ये पटकन ये, ते गोष्टी बंद कर, चल.
कुठं यायचं पण?
मला त्याचे ना ते आपण तिला खाली जाऊ.
मळ्यातच ना? बर बर ठीक आहे ठीक आहे. लगे निघतोच.
लगेच लगेच.
निघलो लगे गाडीवर टांग टाकली.
हा, ठेवू का?
चाल पुढं लगे आलोच.
हा, यायचं पटकन, यायला गप्पा टाइम आहे आज ना, चांगलं मिठा मारून घेईन मी. गेली कुठं टाइम भेटते त्याला, तेवढा टाइम देते नाही मला, काही नाही. घेऊ माझ्या मारून. पण तो आता नाही ना पाहिलं ना, मला सांगून देतो.
चालेल, कुठं चालली हो?
अरे कुठं चालली? तिचा पाठलागच करतो आज, काहीतरी नक्की लपडा असणार तिचं, लपड्याशिवाय नाही.
बरं का?
हे चढण फाडून उतरा लागतं रे, कधी पडली ना मी तर मग कामच ते भेटायचं तर बाजूलाच राहील. हा, मग काय करू? झाले असले एखादा कोणी कावळा बावळा आला असेल.
नाही.
या हो.
हे कुठं जाऊन बसलं काय माहिती गेलं काय हे दिसे ना बाई, कुठं जाऊन बसला, किती चक्र मारलं मी इथून तिथून इथून. हे असं बसते ना मग दमून जाते चालून चालून. जेवढे बसायचं जरा.
किती लय वेळ लावला?
मग मी किती दमली चालून चालून, लवकर यायचं होतं काही, पाय दुखले माझे.
काय झोपले?
मग
माग पुढं पाहत आली का कोणी नाही
माग पुढं पाहत आले मी, त्याला दिला कामावर काढून केलं.
गेला फोन नक्की? बाकी काय मग आता माझं आज मजाची बरं झालं, त्याला दिलं कामाला काढून.
मजेत आता काय मजा. हा
संशय तर नाही येत ना त्याला?
नाही नाही नाही, ते बिंदास गेला काम.
नाही ना? कुठं होतं, मळ्यात होतं काय?
हा झोपले ते म्हणा.
तो मळ्यात जाऊन डबा दिला.
हा मग डेअरिंग तर करावं लागेल ना, डेअरिंग कशी होणार आहे.
मग मग गेला का कामाला गेला म्हणजे बरं झालं.
गेले कामाला. चालेल, आज आपला टाइम भेटला नाही ना.
अरे मी तर तू सांगितलं बसून ना डोक्यातच नाही राहिलो.
काय
कधी भेट होईना कधी नाही असं झालं होतं.
हा बाई
एक तर आपल्याला वेळ भेटत नाही, कोणी कोणी अडथळा येत.
हा
मी म्हणलं आधी ना फोन केला ना तो 9 वाजेलो की हा म्हणलं आज दिवसभर माझ्या मारातच काम आहे, आज लय वेळ फुल एन्जॉय करत आज.
मला त्याला उद्या सुट्टी राहील, आज म्हणलं घेऊन येतो. हा हा
आज हटूच नका तुम्ही.
दिवसभर आपण नाही का लई मस्त
नाही नाही, आज लय लय भारी काम.
नाही, आज हटूच नका. बिल का, बिल का चांगलं बिल का?
वा. तू म्हणे कामाला गेलं
कामाला गेला, मी डबा दिला होता ते डब्याची पिशवी.
कस काय
कस काय तुम्ही आले घरी? तुम्हाला मी सांगितलं कामाला जा म्हणून. हा तुम्हाला सांगितलं कामाला जाय म्हणून,
ठेकेदारानं मला घरी काढून दिला आज, उशीर झाला म्हणून.
कशाला मग इथे कसा पसरले तुम्ही? डबा दिलता ना, पटकन जायचं ना पळत.
हा कोण आहे?
कोणी असो कोणी असो.
हं? अगं मी तुझा नवरा आहे.
हा नवरा आहे मला माहिती आहे, मला तुमची लाज वाटते नवरा म्हणायची तुम्हाला. आहे तर काय करू नवरा, मला लाज वाटते तुमची.
लागला फोन.
काय काय म्हणले?
अगं म्हणजे जरा सुदेव राय तू.
काय काय सुद्धा मी सुद्धीरच आहो. मी सांगितलं ना तुला, जर ते मला सांगायची गवंडीच्या हातावर कामाला जाता तुम्ही. एक तर माझं तुम्हाला टाइम नसते आणि टाइम मागला का आपल्याला घरात उपाशी मारायचं पाळी येते.
हो, आमचं आहे ना माना नाही बरं चालू आहे बरं का.
हा म्हणा चाल.
बायको माझी ती.
काही बळ आहे पण मग आमचं प्रेम आहे ना.
आता आता इथेच तुमची बायको होती मी, आता नाहीये बायको. आता मला हेच पाहिजे.
आम दोघातल्या दिवसात प्रेम आहे.
पटलं तर तुम्हाला राहायचं तर राहा, नाही तुम्ही चालती वा.
अगं म्हणजे तुझ्या करता मी रात दिवस पाहिला नाही. माझं लय मोठं स्वप्न होतं का माझ्या मंदिरला मी बांगला बांधून देणार, माझी माझ्या बंगल्यावरून माझं सगळं हसणार. तो माझं सगळं स्वप्नाचं भंग केला.
माझं लय स्वप्न होतं मोठं, तुमच्यापेक्षा मोठं माझं स्वप्न होतं.
तू बांध
तुमच्या उपमा होईल बांधणं बिगा हे गोंडी काम करू करू हे बांधून ठेवले ना बंगला,
ऑलरेडी बांधून ठेवेल त्यासाठी.
काचाचा बंगला बांधले डायरेक्ट वरती.
चल चल आपल्या घरी चल.
मला नाही यायचं,
जाऊन दे, तर तुला मी माफ करतो.
पण मला नाही यायचं ना. यायचं राहिलं मी कसं तुम्हाला एवढं हे करतो.
नाही नाही
मला यासोबत लग्न करायचं नाही, संगच राहायचंय.
बरं झालं आज पकडा नाही तर नाही मग.
हा माहीत झालं ना तिला चांगलं झालं. काय केलं पुढे भेटून भेटून मला बी वैताग आला, कोणी पाहिजे काय पाहिजे काय. तो माहीत झालं ना आता जा मग.
म्हणजे तो पक्क ठरवलं बा.
ठरलं
म्हणजे आता तुमचं पक्क ठरलं.
ठरलं आमचं लग्न करायचं आहे.
ठरलं आम्हाला लग्न करायचंय.
आम्ही काही नाही लफडं करेल नाही. आणि त्यांनी दिलं ना मोकळं करून, आज जा तुम्ही.
हा
म्हणजे तुला याच्या बरोबर जातो का?
हा
हा फरकत घ्यायची फरकत घ्या, नाही तर तसं राहू द्या तसं राहू द्या, पण मी याला सोडणार नाही.
जा आता तुम्ही दिलं मोकळं करून त्यांनी.
ती बॅग द्या माई आणि
मग बॅग तुझी,
आणि
ये.
पण मी तुला लग्नात मंगळसूत्र घातलं, तेवढं मंगळसूत्र तरी दे माझं.
असं कोण लयच मोठं एक एक म्हणणे केलं, लयच मोठं मंगळसूत्र केलं. पाहिलं का?
जाऊ दे ना, त्याच्या नावाचं आहे काय ते.
बरं बरं, राहू दे राहू दे राहू दे, ते तुला राहू दे.
राहू देऊ का?
आता तुला जातच आहे ना, तुला याच्या बरोबर जायचं आहे ना.
देऊ आम्ही पोस्टान पाठवून देऊ.
हा जाऊ दे. ते काही तर घेतलं नाही साडी बिडी, हेच मोठे कधी साडी घेतली नव्हतं मला.
अगं लय माझं स्वप्न होतं तुला दिवाळीला ना अशी भारी साडी घेणार होतो मी.
दिवस स्वप्न होतं नाही, स्वप्न होतं ना, इकडे शॉपिंग बी झाली. तुम्हाला काय माहित नाही अजून.
तुम्ही जा, थांबूच नका आता जा.
आता मी काय म्हणतो,
काय राहिलं आता मोकळं करून दिलं.
हा हा हा
तुला जायचंच आहे ना, जाय तू एक इच्छा आता तुला जर मला नापास करायचं आहे बाय.
जाते.
मी काय म्हणतो, मेलेला माणूस आहे ना अर्धा तास थांबवतो येतो.
हा हम्म हम्म
माणूस जर मेला ना अर्धा तास थांबवतो येतो, पर ती जाती बाई ना तिला थांबवता येत नाही.
हम्म हम्म हा मग जा मग, ती वाट वाट मोकळी जा.
तुला कधी ना कधी माझ्या दिवस आठवण येईल.
नाही येणार एवढा चांगला नवरा नाही, असं नवरा खेळ कोणाच्या आठवण येणार आहे?
हा माय सुखा तुला आठवण येईल.
काही येत नाही.
जातो मग, राह
तुम्हाला नमस्कार इथून.
नाही, सुखात राहा. येतो मग.
बायको तुला दुसरी आता बिगारी काम करून करून.
आपण लग्न करू, त्याला त्याला मोकळं करून टाकू. हा मस्त आपण आता आपल्या घरी जाऊ, मस्त लग्न बिग्न करू आपण मस्त. हा काय बोल ना, काय झालं आता? गेला ते, गेला ते, चल आता. का हो?
नको, मला नाही येत आता.
आपण लग्न करू ना आता.
नाही नाही, लगेच नको.
काय झालं?
अरे तू जर समजा एवढं लग्नाला नवऱ्याला जर सोडू शकते ती जर, पण मग मला माझा शेवट कस काय करशील, काय भरोसा आहे?
हा अरे ती पाहिलं त्यासाठी सोडलंय, पण त्यासाठी सोडलंय ना त्याला.
नाही नाही, तो 0 मिनिटात मणिमंगळसूत्र द्यायची तयारी ठेवली, उद्या मला तसंच करशील.
मग प्रेम होतं म्हणूनच ना.
मला पण बायको आहे.
हा
हा, मी फक्त आहे ना आपण लपडं म्हणून तुला ठेवलं होतं.
म्हणजे मी काय खेळणं खेळणं बिळणं का?
या नवरा नवरा सोडून या स्टेप लोक आपले वा.
अरे पण तू त्याला जाऊस तर तू काहीच म्हणलं नाही ना, जाऊस तर काहीच नाही म्हणलं तू.
मला काय माहिती पकड एवढं लांब जाईन म्हणून हे वातावरण.
मग तोच माहिती तुझा नवरा संग जाय म्हणून म्हणायचं होतं ना.
मी फक्त लफडं गेलं, प्रेम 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 काही माझ्या डोक्यात नव्हतं.
मग काय होतं डोक्यात?
हे फक्त आपला टाइमपास चालू होता. आणि असं बायकोला सोडून तो जसं नवऱ्याला सोडलं ना, मी बायकोला सोडून मी काय तुझ्या सोबत येऊ शकत नाही.
मग पहिले विचार करायचा ना, बायको सोडत नाही म्हणून. अरे मनावर जाऊस तर तू काहीच नाही म्हणलाय, वापर करून घेतला.
आज समाज मी वापर करून घेतला, टाइमपास झाला, विषय कट, मी चाललो आता. आणि अजून एक सांगतो, तो जर नवऱ्याचे होऊ शकले नाही तर माझे काय होणार आहे?
पण मी प्रेम केलंय ना म्हणून मी तसं केलंय.
नको नको, विश्वासच नाही राहिला आता तर.
त्यासाठी मी नवऱ्या सोडलं आणि ते मला सोडून गेला. हं? त्यानं फक्त माझा वापर करून घेतला, दुसरं काहीच नाही केलं. मी काही खेळ नाही का? नवरा जसं काहीच नाही म्हणलं मला. नवरा एवढं काम केलं माझ्यासाठी, काय काय स्वप्न रंगवले त्यानं. मी 0 मिनिटं ते स्वप्न चकनाचूर केले.
हा.
हा गेला आणि तो गेला, आता तर फाशी घ्यायची वेळ आली मला.
ये पुढं.
होश नाही
हा, ये ये.
हा, येलो. ए, काय ग, कुठे गेली होती तू? मला तुझा नवरा भेटला होता तिकडे, तो पण घरी आहे. तुझं काय चालू आहे काय कळा ना.
सांगितलं नाही का?
आता तो माहिती का एवढ्या टेन्शन मध्ये आहे तो नवरा, तो घरी आहे, त्याने दार पण नाही उघडलं बाहेर आणि तो दरवाजातच पडेल, इतका रडू राहिला माहिती का, तो नाव घेऊन घेऊन, मंदी मला सोडून गेली, मंदी मला सोडून गेली. तू कुठे गेली होती?
ते जन नाही का, त्याचं माझं ना प्रेम होत,
हा, जन्याचं. अगं जन्याचं लग्न व्हायला त्याला 3 पोर आहे.
मला नव्हतं माहित.
मग तुला माहित नव्हतं, पण तो नवरा त्यासाठी किती कष्ट करतो.
आता नाही का त्याला काम काढून दिलं नवऱ्याला ना, आम्ही दोघे इथं भेटलो.
अगं तो जन्या कस.
मी लपलो, म्हणजे आम्ही भेटलो लपून, आणि तो माझा पिच्छा करताना माझा नवरा त्यानं पकडलं.
हा हा हा
तर मग नाही का मी म्हटलं मला संग राहायचंय, पण तो मला तवर काहीच नाही म्हणला की तू त्या नवऱ्या संग जाय का काय कर.
जन्या.
हा काहीच नाही म्हणला की त्या नवऱ्या संग जाय, मी तुला काही ठेवू शकत नाही. पण तो तसं काहीच नाही म्हणत, त्याला जाऊ त्याला म्हण जाय तू जाय म्हणे, तुला मोकळं करून दिलं म्हणे, तू जाय म्हणे.
हा हा
आणि नंतर तो गेला का म्हणे की मी त्या संग नाही राहू शकत म्हणे, तू नवरा झाला नाही तर मला काय होशील म्हणे.
असं बोललो तो?
हा
पाहिले का दुसरे माणसं असे फायदे घेते. तो नवरा तो नवराच असतो.
आता नवरा गेला, ठेव गेला, आता काय?
तू आता चल घरी, मी तुला तुझ्या नवऱ्याला समज काय म्हणते, तो ज्याने ना एकदम सोडून देतो. त्याच्या असे किती पण लफडे झाले माहिती का तुला? तू आता काय कर, माझ्यासोबत चल, मी तुझ्या घरी येते, तुझ्या नवऱ्याला समजून सांग.
नाही, मला नवरा नाही घेऊ शकत आता मला.
अगं मी आहे ना, मी सांगते, मग ऐकन तुझा नवरा.
हम्म.
हा, मग आता कुठे जाणार आहे तू? काय करशील?
जाईल माझी मी राहील.
नाही नाही, तू चाल, तू चाल, मग ऐकन तुझा नवरा.
नाही, माझ्याकडून चूक झाली, माझा नवरा खरंच लय चांगला होता.
तुला मान्य आहे ना तुझी चूक झाली?
हा.
मग असं तू तुझ्या नवऱ्यासमोर म्हण ना, माझी चूक झाली, याच्यानंतर नाही होणार.
पण तो ठेवील का मला? नाही ठेवणार.
तू चाल, मी समजून सांगत त्या नवऱ्याला. पण इकडे तिकडे जाशील, काही करशील, लोकांचं काय आहे? तो गेला तुझा फायदा घेऊन.
नाही नाही.
तो मला नाही घेऊ शकत, त्यानं मला आजपर्यंत काहीच दुःख दिलं नाही. माझ्यासाठी राब राब लाब राब.
अगं तो गंज राब राब लावला, पण तुझी चूक झाली ना.
झाली ना चूक, मी म्हणते ना चूक झाली माझी, मी नाही येऊ शकत.
आता कसं तो तिकडे एकटा, तू इकडे.
त्यानं आजपर्यंत मला कोणाच्या दारी काही आणायला पाठवलं नाही.
ते हाय सगळं कळलं, पण तुझी चूक झाली ना. आता ही किती मोठी चूक आहे त्या माणसामुळे हा नवरा गेला की नाही तुझा?
जाते.
अगं ऐक, नको जाऊ.
काय नाही, जगणं झालं, जगीन तर मरीन.
हे काय दोघांच्या संसाराचा नाश झाला. हा तिसरा माणूस मध्ये आला ना. तिच्या नवऱ्याचं किती प्रेम होतं, किती काम करत होता तिच्यासाठी. रात्रंदिवस गवंडी काम करून तिची जी नाही ती हाऊस केली, पण ही त्या माणसाच्या प्रेमात फसली आणि त्याने हिचा फायदा घेतला. झाला ना आता दोन संसाराचं वाटोळ.